त्यांनी पण केलं. आपण सगळेजण साक्ष आहात, शिवाजी पार्क कसं फुलून गेलं होतं. त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळी जी काय खुर्च्यांची गर्दी होती, ती गर्दी, त्या गर्दीचा प्रतिसाद म्हणजे आमच्याकडे गर्दी जमते पण मतदान होत नाही, पण त्यांच्याकडे खुर्च्या मतदान करू शकतात हे पहिल्या प्रथम आम्हाला कळलं. रिकाम्या खुर्च्या मतदान कशा करू शकतात, हा एक हे हे न सुटलेलं उलगडलेलं कोड आहे. एकूणच काय तर त्यांनी शिवसेना संपवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्यांनी जे काही पैशाचा वाटप केला गेल्या चार दिवसामध्ये निवडणुकीच्या आधी, तो चार दिवसापुरता वाटप नव्हता, गेले चार वर्ष हे पैसा पेरत होते. आमचे जे काही निवडून आलेले नगरसेवक होते, मी मुंबईपुरतं जर बोलायचं झालं तर जवळपास अर्धे अधिक नगरसेवक त्यांनी त्यांच्या गळाला लावले होते, ते आता गाळाला गेले. चार वर्ष त्यांनी त्यांच्या आमदारांना, नगरसेवकांना, नगरसेवक नसताना सुद्धा <clears throat> काही पदाधिकाऱ्यांना सुद्धा विकास निधीच्या नावाखाली आम्हा पैसा वाटला. अगदी निवडणुकीच्या तोंडावर सुद्धा प्रेशर कुकर असेल, मिक्सर असेल, साड्या असेल, म्हणजे प्रचंड तिकडे हा परवा कालचा का परवाचा लोकसत्तेचा अग्रलेख चांगला आहे. हा पैसा येतो कुठून? या पैशाचा सोर्स, त्या सोर्सच्या मागे E D, income tax, C B I लागत कसे नाही? आणि एवढं करूनही जो अमाप पैसा वाटला जातो, मग साधारणतः दोन हजार पंधरा साली काळा पैसा नाहीसा व्हावा, गैरव्यवहार थांबावा म्हणून आपल्या मोदीजींनी जी नोटबंदी केली होती ती नोटबंदी अयशस्वी झाली का, याचं उत्तर सुद्धा हे कोणीतरी शोधलं पाहिजे. भारतीय जनता पक्षाने कागदावरती शिवसेना संपवली असेल पण जमिनीवरची शिवसेना ते संपवू शकत नाही, हे कालच्या मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीने आणि इतरही जिथे जिथे शिवसेनेला मतदान केले त्या मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. थोडक्यामध्ये शिवसेना कागदावर संपवली असेल पण जमिनीवरची संपू शकत नाही. आणि भारतीय जनता पक्ष हा पक्ष कागदावरती आहे पण जमिनीवरती नाहीये. कारण जो तो जर का जमिनीवरती असता तर त्यांना पक्ष फोडावे लागले नसते, त्यांना पुसली जाणारी शाई वापरावी लागली नसती, यंत्रणेचा दुरुपयोग करावा लागला नसता, नियम बदलावे लागले नसते. आणि आज देखील जे साधे साधे शिवसैनिक, अगदी महिला पुरुष निवडून आलेले आहेत ते साधे आहेत.
प्रचंड पैशाच्या धबधब्यासमोर निष्ठा कशी ताठ मानेने लढू शकते आणि जिंकू शकते हे या शिवसैनिकांनी दाखवलेलं आहे. मी सर्व मुंबईकरांना खास धन्यवाद देतो. मला मुंबईकरांकडनं आणखीन अपेक्षा नक्कीच होती, कारण ज्या काही पंचवीस वर्षात जी काही आम्ही सेवा केली, ज्या काही सुधारणा केल्या, त्या सुधारणा आम्ही सर्वांसमोर ठेवलेल्या होत्याच. कोविड काळात जे काही काम केलं, मुंबई मॉडेल हे जगभरामध्ये त्याची एक प्रशंसा झाली. हे सगळं पाहिल्यानंतर मला असं वाटलं होतं, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच असं वाटलं होतं की मुंबईकर अधिक आशीर्वाद आम्हाला देतील, भरघोस आशीर्वाद देतील. ठीक आहे, आशीर्वाद जरी त्यांनी मोठ्या प्रमाणावरती दिले नसले तरी दिले ते भरपूर दिलेले आहेत. विशेष म्हणजे जे शिवसेनेचे गड आहेत, मराठी पट्टा, या मराठी माणसांनी शिवसेनेचा शिवसेनेवर असलेला त्यांचा आशीर्वादाचा हात हा तसाच ठेवलेला आहे. यापुढे महापालिकेमध्ये आता शिवसेनेचे किंवा सर्वच पक्षांचे लोकप्रतिनिधी हे सभागृहात जाणार आहेत आणि ते गेल्यानंतर मुंबई महापालिकेची तिजोरी यांनी कशी लुटलेली आहे, कसे कसे गैरव्यवहार यांनी केलेले आहेत, याचा भांडाफोड तर नक्कीच होईल. पण एक कर्तव्यदक्ष मुंबईकरांचे लोकप्रतिनिधी म्हणून शिवसेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राष्ट्रवादी यांचे लोकप्रतिनिधी हे काम करतील. आम्ही जो काही वचननामा जनतेसमोर ठेवलाय त्याचा सुद्धा आम्ही नक्की पाठपुरावा करू आणि मुंबईकरांची जमीन ही मुंबईकरांसाठीच वापरली जाईल हे सदैव दडपण आम्ही ह्या मुंबई लुटणाऱ्यांवरती ठेवू. याच्या पुढे आपल्याला काही प्रश्न असतील तर विचारा, मी उत्तर द्यायचा प्रयत्न करू.
म्हटलं की देवाची इच्छा असेल तर महापौर होतो.
माईक फिरवायचं म्हणजे तो ह्याच्यात पण
आज आज नाही मग
महापौर बनवण्यासाठी प्रयत्न करणार.
नाही नाही माईक फिरवतो म्हणजे तुम्हाला तुमचा आवाज पण ह्याच्यात येईल.
महामाईक चालू करा.
हा चालू नाही.
नाही, हा चालू नाहीच आहे.
नाही
हे इथे बटण आहे का रे? नाही, चालू नाही हो.
नाही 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 बंद आहे.
मगाशी तुम्ही नगरसेवकांशी बाहेर बोलताना बोलताय की देवाची इच्छा असेल तर महापौर होईल. काही आड
देवाचा म्हणजे देवाची, हा मेवाची नाही.
नाही, काही आडा काही वेगळी वेगळी गणित
नाही नाही, असं नाही. शेवटी आम्ही हरलोय असं काय माझी मानसिकता नाहीच आहे. आम्ही हरलेलो नाही नाहीच आहोत, कारण ज्या पद्धतीने ही निवडणूक ते लढले त्याला तोडीस तोड उत्तर आम्ही दिलेले आहे. थोडाफार फरक आहे, याचा अर्थ लगेच काही. आणि आता त्यांना टेन्शन आहे, कारण शेवटी एकदा फुटलेली फोडून आणलेली माणसं ही टिकवण्याचं टेन्शन हे फोडणाऱ्याला जास्त असतं, मला नाहीये टेन्शन.
त्यांनी हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये
साहेब, अ, उद्धव साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यामुळे आम्हाला अडीच वर्ष अ, महापौर देण्यात यावं अशी मागणी शिंदेच्या शिवसेनेचे नेते करतायत.
हो, तुम्हाला त्यांचा संबंध काय पण बाळासाहेबांशी, त्यांचा संबंधच नाहीये.
उद्धवजी.
त्यांनी त्यांचे जे नगरसेवक शिंदेनी ते
ताज
शिंदेंनी त्यांचे जे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते आता ताज हॉटेलला इथे काही दिवस ठेवणार आहेत. काय
<laughs> त्यांना त्यांना भाजपची भीती वाटते, कारण ते जाऊ दे आता जास्त काही न बोललेलं बरं, कारण ते एकदा एकदा फुटलेले लोक कधी फुटू शकतात, सगळे सगळ्यांच्या
की आपले
त्यांना भाजपची त्यांना भाजपची
संपर्कात असू शकतात
काँग्रेस सोबत असतील तर तुमच्या इच्छे
आहे का? एकोणतीस एकोणतीस नगरसेवक त्यांचे आहेत, एकोणतीस नगरसेवक.
माईक
भारत के गांव देश की आत्मा है। रोजगार योजनाएं ग्रामीणों को काम तो देती हैं, पर अब बदलती जरूरतों के साथ गांवों को चाहिए नई दिशा। मोदी सरकार का अभूतपूर्व कदम, विकसित भारत जी रामजी अधिनियम दो हज़ार पच्चीस। अब हर ग्रामीण परिवार को सौ नहीं पूरे एक सौ पच्चीस दिनों के सुनिश्चित रोजगार की गारंटी, बेरोजगारी भत्ते की गारंटी, भुगतान में देरी होने पर मुआवजे की गारंटी। हमारा संकल्प, विकसित ग्राम पंचायत से विकसित भारत।
ना. आत्याबाईला मिशा असतातच,
नाही, उद्धवजी, उद्धवजी, उद्धवजी,
माईक इथे नेलं पाहिजे.
अशी म्हण आहे मराठीत.
माईक घेऊन बोला सगळ्यांनी, तिकडे एक देतो माईक.
उद्धवजी, आतापर्यंत महापालिका इतिहासात शिवसेना भाजप युती असताना भाजप महापौर पदापर्यंत पहिल्यांदा पोहोचते. याआधी उपमहापौर पद त्यांनी भूषवलेलं आहे, तर पहिल्यांदा मुंबईचं महापौर पद भाजपला येत आहे हे आता जवळपास स्पष्ट आहे. तर त्यावर तुमची प्रतिक्रिया काय की पहिल्यांदा मुंबईचा भाजपचा महापौर होऊ होतो आहे?
बघा एक सांगतो, आमचा महापौर होईल असा आत्ता आकडा दिसत जरी नसला तरी मी कुठेही किंवा शिवसैनिक कुठे खचलेलं नाहीये. त्यांच्या लेखी जरी आमचा तो पराजय असला तरी आमचा आमच्या पराजयाला सुद्धा तेज आहे आणि त्यांचा विजय हा डागाळलेला आहे. आणि ज्यांच्या सहकार्याने ते जर महापौर बनवत असतील तर ज्यांच्या आधारावर ते महापौर बनवणार आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे की आपण काय केलेलं आहे. त्याच्यामुळे मला काही हा प्रश्न पडलेला नाहीये तो बसावा न बसावा, पण त्यांचीच ज्यांची मदत घेऊन आणि म्हणे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचा विचार हा शिवसेनेचा महापौर बसवणे हा आहे आणि ती शिवसेना असली ही मी बघतोय. त्याच्यामुळे त्या लोकांनी, गद्दार लोकांनी विचार केला पाहिजे की आपण काय कोणतं पाप करतो आहोत आणि हे पाप करणं, हे पाप केल्यानंतर मराठी माणूस त्यांना काय म्हणणार आहे हा विचार त्यांनी केला पाहिजे.
माईक
माईक आहे, माईक.
या माईक आवाज येतोय का रे?
हो, त्याच्यात लांबून पण
उद्धवजी, मुंबईसह इतर ज्या महापालिका मुंबईसह इतर ज्या महापालिकांच्या निवडणुका पार पडल्या, त्यांचं मतदान झालं, त्यामध्ये भाजप सर्वाधिक मोठा पक्ष दिसतोय, तिकडे शिवसेनेला मात्र कमी जागा मिळाली.
नाही, आवाज आवाज
मात्र या सगळ्यामध्ये भाजपला त्यांचा फायदा झाला असं वाटतं.
भाजपचा इरादा तोच आहे ना. त्यांनी मध्ये मधल्या काळामध्ये म्हणून मी अनाकोंडा म्हणालो ना की त्यांनी एकोणतीस साली शत प्रतिशत म्हणजे तोपर्यंत यांना सगळ्यांना गुंडाळून वेटोळ्यात गुंडाळून टाकणार आहेत ते, आणि अंबरनाथमध्ये त्यांनी ते केलंच.
जिथे गरज असेल त्या गरजेपुरतं ते वापरणार आणि फेकून देणार, तोपर्यंत त्यांचा पक्ष आणि सगळं संपून टाकलेलं असेल. त्याच्यामुळे मला शिवसैनिकांचा अभिमान आहे की ठीक आहे, काही काळ प्रतिकूल असतो, पण प्रतिकूल काळामध्ये हिंमत न हरता लढतोय आम्ही आणि लोक आमच्या सोबत आहेत, याचा मला नक्की अभिमान आहे.
उद्धवजी, एमआयएमच्या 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 आठ जागा ज्या
उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब, उद्धव साहेब,
माईक त्यांच्याकडे.
आहेत त्या
थांबा ना पंकजी, माईक कुठे झालं तुमच्याकडे?
उद्धव साहेब, ठाण्यातून एक प्रश्न आहे. अं, उपमुख्यमंत्री शिंदे ज्या प्रभागामध्ये रहिवासी आहेत किंवा राहायला
ते संविधानिक पद नाहीये.
अं, ज्या प्रभागामध्ये राह
नाही नाही पण म्हणून कोण असं ते पहिलं नीट सांगा, ते संविधानिक पद नाहीये.
शिंदे ज्या प्रभागामध्ये राह एकनाथ शिंदे ज्या प्रभागामध्ये राहायला आहेत त्या प्रभागामध्ये तुमच्या उमेदवाराने, ठाकरेंच्या उमेदवारांनी शिंदेच्या उमेदवाराचा करेक्ट कार्यक्रम केलाय का?
कोण शिंदे? त्यांचा त्यांचा वाढदिवस आहे. काय नाव त्यांचं,
कोणाचं?
त्या उमेदवाराचं?
नाही मला माहिती.
वैती वैती खूपसे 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 खूपसे.
जोरात बोला ना. खुपसे म्हणजे दोन्ही अर्थाने आहे. खुपसे काही समजण्यासारखं आहे आणि खुपसे म्हणजे खुपसे.
उद्धवजी, जी एकूण आकडेवारी, मला आवाज आहे खणखणीत, जी आकडेवारी आहे ठाकरे बंधूंची, त्यात असं एक विश्लेषण केलं जातंय की मनसेची शिवसेना पक्षाला जास्त मदत झाली, तुमच्या पक्षाला, आणि तुमचे नगरसेवक जास्त
नाही,
नाही या
निवडून आले, तुलनेत मनसेचे तितकं संख्याबळ निवडून आलेल्या नगरसेवकांचं दिसत
नाही आता हे शिवसेना भवनचा वॉर्ड हा आम्ही दिला ना त्यांना, निवडून पण आला. त्याच्यामुळे असं काही नाहीये की त्यांची आम्हाला झाली आमची त्यांना नाही झाली, असं काही नाहीये. दोन्हीकडे आता कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा एक वाक्यता खूप छान, कारण मी आदित्य सगळेच आम्ही जे काय फिरलो त्या सगळीकडे शिवसेना आणि मनसे असा काही भेदभाव आम्हाला कुठेच दिसला नाही. छान एक एक दिल एक दिलाने आम्ही लढलेलो आहोत.
उद्धवजी, उद्धवजी इकडे इकडे उद्धवजी, पुढच्या झेडपीच्या निवडणुका येत आहेत, या झेडपीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा मनसेसोबत तुमचा अलायन्स कायम राहील आणि येणाऱ्या पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा?
नाही. पण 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 जी काँग्रेस चर्चेत नव्हती,
आम्हाला आधी कालचे आत्ताच माझे नगरसेवक जिंकून आले, त्यांचे पेढे खातोय.
नाही, पण युती अभेद्य राहील का?
नाही पण उद्धवजी उद्धवजी
काय बोल आता बोलेन ना मी, काय हरकत आहे, हरकत काय?
मनसेसोबतची युती अभेद्य राहील का?
संयुक्त पत्रकार परिषद पुन्हा बघायला मिळेल, कारण आज तुम्ही एक म्हणजे युतीत लढलात, पराभूत
पण अरे एक गोष्ट तुमच्या लक्षात येत नाही आमची,
या निकालांचं विश्लेषण करण्यासाठी जर संयुक्त पत्रकार परिषद झाली असती तर
नाही पण विश्लेषण तुम्ही लोक करतात ना, तेच विश्लेषण आम्ही बघतोय. पण एकत्र आहोत, मी मागेच बोललो, एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठी होईल, सगळं होईल, सगळं होईल.
एकत्र नगरसेवकांची बैठक पण होणार आहे.
नाही. पण उद्धवजी, जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत
त्यांना काहीतरी हा
उद्धवजी, अ,
जी जी काँग्रेस संपूर्ण महापालिका निवडणुकीत चर्चेतही नव्हती, त्याचे अठ्ठावीस नगरसेवक आले तर एकत्रित लढले असते तर आणखी चित्र वेगळं, म्हणजे महाविकास आघाडी आणि मनसे असे मिळून एकत्र लढले असते तर आणखी चित्र वेगळं असतं.
चांगली गोष्ट. तुम्ही पण या ह्या प्रश्नाचं उत्तर मी थोडं वेगळ्याने देईन की जिथे जिथे भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक निवडून आले तिथे त्यांच्या विरोधातल्या सगळ्यांची मतं जर का एकत्र केली तर ती खूप जास्त होते. बरं, दुसरी गोष्ट काय, गेल्या वेळेला आमचे चौऱ्याऐंशी निवडून आलेले, भाजपचे ब्याऐंशी आले होते. त्यांनी शहासेना केली, आमचे काही गद्दार फोडले, तरीसुद्धा त्यांचे ब्याऐंशीचे एकोणनव्वद झाले. आमचे अर्धे अधिक फोडले होते तरीसुद्धा चोपन्न फोडले होते तरीसुद्धा आमचे पासष्ट सहासष्ट निवडून आले.
चोपन्न फोडले होते.
ही शिवसेनेची ताकद आहे. आणि त्यांनी ज्या क्षणी, आता बघूया या एकवीस का बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात सुनावणी आहे, पुढची तारीख कधी जून जुलैची ऑगस्टची मिळते, डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मेची दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस तीस सालची कधी मिळते ती बघू आपण. पण तो जर का निकाल संविधानाप्रमाणे लागला आणि त्यांचं नाव चिन्ह गेलं तर त्यांना मग त्यांचा उपयोग काय राहिला, उपयोग शून्य होईल. त्यांची त्यांचा जन्मच किंवा ती फोडाफोडी शहासेनेची एवढ्यासाठी झाली की शिवसेनेच्या मतदारांमध्ये गोंधळ निर्माण करणं. कारण ती जर का शिवसेना एक असती तर भाजपने किती, म्हणजे आता जसं आकाश पाताळ एक केलं तसं आकाश पाताळ इतर ग्रह जरी एक केले असते तरी भाजप काय वाढू शकलं नसतं. आणि भाजप वाढलेलाच नाहीये, त्यांनी सगळे बाहेरची लोक मांडीवर घेतलेत,
उद्धवजी, आठ एम I एमचे उमेदवार जे आहेत ते निवडून नगरसेवक झालेले आहेत. शिवडीसारख्या भागामध्ये समाजवादी पक्षाचा उमेदवार निवडून आलेला आहे. काय कारण आहे एम I एमचे उमेदवार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून गेला? आठ.
त्यांना इतरांपेक्षा जास्त मतं पडली.
नाही, पण काय राजकीय इन्फ्लुएन्सेस काय आहेत त्याला?
ठीक आहे, ठीक आहे, पुढे.
राजकीय उद्धवजी, राजकीय गणित काय आहे की मुंबईत आठ एम I एमचे नगरसेवक?
अरे पण मी कसं सांगू ते
उद्धव साहेब, उद्धव साहेब,
भाजप भाजपने जो हिंदुत्वाचा मुद्दा घेतला होता त्यानंतर एमआयएमला त्याचा फायदा झाला असं वाटतंय का एकूणच या निवडणुकीत?
सोडला आता नाही. भाजपने
एकतर्फा मतं तिकडे गेली असं वाटतं का?
भाजपने हिंदुत्वाचा मुद्दा घेतला, मुद्दा कधीच घेतला नाही, ते त्यांचं निवडणुकीचं ढोंग आहे. त्याच्यामुळे हे ढोंग आता हिंदूंना पण कळायला लागलेलं आहे.
उद्धव साहेब,
नाही, आवाज आवाज इथून येत नाही म्हणून.
लालबाग परळ तुमचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तो शाबूत आहे. दुसरीकडं प्रभाग क्रमांक एकशे त्र्याहत्तर मध्ये जो तीस वर्षापासून तुमच्या हातात होता तो ढासळलेला पाहिला.
कुठला
शिल्पा पिटुस्कर भाजपच्या विजयी झाले आहेत.
नाही एरिया कोण, मला असं आकडे, हा ठीक आहे. पण तसं काही ठिकाणी त्यांच्या पण जोगेश्वरीमध्ये आमची निवडून आलेली आहे, जो त्यांचा बालेकिल्ला होता, सचिन पाटील निवडून आलेले आहे.
सचिन पाटील यांना तिथे कांदिवलीमध्ये.
असं होतात ना. बघा, लो लोकशाहीमध्ये या गोष्टी घडत असतात, पण त्या प्रामाणिकपणे व्हाव्या. आम्ही त्यांची मतचोरी पकडून दिली, दुबार मतदार पकडून दिले, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आम्ही नंतर ते काय पाडू बिडू सगळं आणलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी मुंबईमध्ये आम्ही जागरूकतेने होऊ न दिल्यामुळे त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावरती चोरीमारी करताना आले. पण तरी सुद्धा अगदी झालीच नाही असं मी नाही म्हणणार, थोड्या दिवसात त्याची पण माहिती आम्हाला मिळेल.
उद्धवजी, आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण मुंबईचा विचार करू, ज्या आक्रमण होते जमिनीवर, ते गिरगावमध्ये पण झालंय, दादरमध्ये पण होत आहे.
टिंग टिंग. तुमच्यासाठी एक फेस्टिवल ऑफर आहे. क्यू आर कोड स्कॅन करा, युपीआय पिन टाका आणि दहा हजार रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये.
पिन टाकला तर पैसे खात्यात येणार नाहीत, पटकन कट होतील. मी मूर्ख नाहीये.
टाळ्या. युपीआय सांगतं, युपीआय पिन पैसे पाठवण्यासाठी असतो. मी मूर्ख नाही. हम्म. जा, तुम्ही कोणाची तरी टेस्ट घ्या.
सवाल ये है कि जब चुनाव चुनाव प्रचार जब शुरू भी नहीं हुआ था, उसके पहले हमने मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स देखी थी जिसमें लिखा गया था, जब चुनाव प्रचार शुरू हुआ था तो उसके पहले मुंबई में कई जगह पर होर्डिंग्स लगी थी, अब नहीं तो कभी नहीं, यही वक्त है मुंबई को बचाने का, मराठी माणूस को साथ आने। क्या वो वजह आप देखते हैं कि इतना प्रचार होने के बाद भी मुंबई का जो जो आप चाहते थे कि वहां पर आपकी पार्टी का वो होने वाली स्थिति अभी है
फिर
नहीं? सवाल ये कि प्रचार आपने किया, उसकी वजह से उसके बाद भी आपको जो संख्या चाहिए थी वो नहीं प्राप्त किया।
नहीं, लेकिन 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 इसीलिए मैंने कहा ना कि मुझे तो अपेक्षा थी कि जो भी काम हमने पिछले पच्चीस साल में किया, खास कर कर कोविड के समय में किया, तो मुंबई के मतदाता हमारे साथ रहेंगे और वो रहे भी, बिल्कुल नहीं रहे ऐसे नहीं बात हुई है। और खास कर कर मराठी इलाका जो है, वहाँ के सारे मराठी जो जनता है वो हमारे साथ है ही, और साथ ही साथ कोई नॉन महाराष्ट्रियन भी है, अन्य धार्मिक भी है, वो भी हमारे साथ है। अपेक्षा तो, तो और थी ही, अगर हमारे सौ भी आ जाते तो लगता अरे और पच्चीस आने चाहिए थे। तो ये तो हमेशा रहेगी और रहनी चाहिए, इसलिए तो काम करना पड़ता है।
लेकिन एक बात और चली, उत्तर भारत में खासकर जो ये कहा गया, अगर बटोगे तो भी पिटोगे और नहीं बटोगे तो भी पिटोगे, इसका नुकसान हुआ कहीं ना कहीं लोगों के मन में ये खासतौर पे
ये ये जहर ये जहर फैलाने वाले हैं कौन? और यही तो मेरा सवाल था कि नहीं नहीं नहीं, ये ब, ब, क्या कहा था आपने, बटेंगे तो पिटोगे, तो ये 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 जहरीला प्रचार किया किसने?
ये तो मनसे के लोगों ने कही है बात, और नहीं बटोगे तो भी पिटोगे, बात तो, तो मनसे के लोगों ने कही आपके लिए।
नहीं, फिर फिर अगर मैं ऐसी बात कहूँ, हम ट्रैक बदली हो जाएगा। मॉब लिंचिंग वगैरह करने वाले जो लोग हैं, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना, वैसे तो कभी कुछ हुआ नहीं ना। और हमने तो कोविड के समय में ना मैंने कभी आ, किसी की भाषा देखी थी, ना कभी मैंने किसी का मजहब पूछा था। मैंने तो मेरा कर्तव्य निभाया था और हमने हमेशा हमेशा निभाया। जो भी कोस्टल रोड किया है या पानी की समस्या है, हर घर में जाता है, पानी भी जाता है, हर कोई वहां से
नहीं तो शायद
अरे हमारे वो अंकित वगैरह तो उन्हीं वोट्स पे तो आए
जाता है।
भाजपचा
हाँ, अंकित
ना उस सीट
भाजपचा महापौर होणार का
आए ना, हमारे हमारे कुछ लोग
कांदिवली में है, मागाठाणे में है, गोरेगांव में आए हैं.
अन्य, जैसे आदित्य कह, कह रहा है कि उत्तर भारतीयों ने भी हमें वोट तो किया ना,
भाजपचा महापौर होणार आता जवळजवळ सिद्ध झालेले आहे, पण आता मुंबईची चावी आता दिल्लीकरांच्या हातात जाणार, मग हे रोखण्यासाठी आपलं काय पाऊल असेल?
त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो ना ओरडून, त्याच्यासाठी तर आम्ही सांगत होतो की अदानिस्तान होऊ देऊ नका. आणि साहजिकच आहे की महापालिकेच्या निवडणुकीत आम्ही काही कमजोर नाही आहोत, आमची संख्या पण भरपूर आहे आणि रस्त्यावरती तर आम्ही आहोतच.
देवेंद्र फडणवीसांनी आता संभाजीनगरला एक प्रतिक्रिया दिली की अजून मला उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आलेल्या नाही.
आता माईक,
अपेक्षा आहे त्यांना तुम्ही शुभेच्छा देणार.
देणार देणार आहे.
सर, इथे अ, माफ करा विनया, अ, एक प्रश्न विचारायचा आहे. ह्या वेळेला
अरे माईक काय, माईक फिरू दे.
काय
देवेंद्र फडणवीसांनी म्हटलं मला अजून उद्धव ठाकरेंच्या शुभेच्छा आल्या नाही, देणार आहात का फोन करून शुभेच्छा त्यांना?
शुभेच्छा द्यायला मला मी तेवढा काही खतरूट नाहीये, पण साहजिकच आहे एवढं सगळं त्यांनी कर्मकांड केल्यानंतर आम्ही जी त्यांना टक्कर दिले त्याचंही कौतुक त्यांनी केलं पाहिजे.
अ, सर, एक प्रश्न असा विचारायचा आहे, ह्या वेळेला राज्य निवडणूक आयोगाकडे ज्या कंप्लेंट्स केल्या गेल्या त्यापैकी एक कंप्लेंट जी नवीन होती ती म्हणजे शाईबद्दलची, इंडेलिबल इंक. आता त्या संदर्भात राज्य निवडणूक आयोगाने सांगितलं की ज्यांनी हे पुसण्याचा प्रयत्न केला त्यांच्या विरुद्ध आम्ही ऍक्शन घेऊ.
नाही नाही, अशा अशा निवडणूक आयुक्ताबद्दल विरुद्ध जनता ऍक्शन घेईल. त्यांनी लोकांच्या भावनेशी खेळ करू नये. ते म्हणजे कोणी ब्रह्मदेवाचा बाप नाहीयेत, त्यांनी लोकशाहीचा अपमान करू नये. लोकशाहीचा अपमान केला तर निवडणूक आयुक्तांना सुद्धा शिक्षा करावी लागेल.
पण हा इश्यू कितपत सिरियस आहे की इंडेलिबल इंकच आणि
नाही, मी दिला ना, आता बोललो. नाही नाही, मी मी बोल उत्तर दिलेलं आहे की त्यांनी लोकभावनेचा अनादर करू नये, संविधानाचा अनादर करू नये. लोक संविधानापेक्षा लोक निवडणूक आयुक्त मोठे नाहीत, ते सुद्धा एक मतदार आहेत, त्यांना सुद्धा मतदानाचा अधिकार असतो. ते जर एका पक्षाला मतदान करू शकत असतील याचा अर्थ ते सुद्धा निष्पक्षपातीपणाने काम करू शकतात का, हा प्रश्न त्यांना विचारायला लागेल.
आणि दुसरा प्रश्न असा आहे की राज्यभरातल्या ज्या राज्यभरातले जे आकडे आले त्याचं एकंदरीत विश्लेषण करता अं, तुम्हाला असं वाटतं का की दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकांसाठीच हे हा प्रिव्ह्यू आहे किंवा त्यावेळेला कशी हे दिस- अं, एकंदरीत राज्याचं चित्र दिसेल त्याबद्दल हे लक्षण आहे?
आपल्या मराठीमध्ये काही म्हणी असतात आहेत, त्याच्यात एक म्हण खूप छान आहे, अति तेथे माती. यांचा आता अति होते, त्याच्यामुळे त्याची माती व्हायला वेळ नाही लागणार. म्हणजे एकोणतीस सुद्धा खूप लांब झालं.
सर, हिंदी में एक सवाल है कि अब महाराष्ट्र में और मुंबई में रिजॉर्ट पॉलिटिक्स जो है वो शुरू हो चुकी है. महापौर को लेकर आप क्या कहेंगे? आप लोगों की गिनती हालांकि उतनी नहीं है, लेकिन उसके बावजूद कुछ आगे का प्लान अगर आप बता पाएं.
नहीं, मैं क्या बता सकता हूँ. अभी पहले उन, आ, किसने कहा ना, अभी वो मांग कर रहे हैं,
ढाई ढाई साल के ढाई ढाई साल ढाई ढाई साल के महापौर पद की मांग।
हाँ, तो पहले तय होने दो, ढाई साल में उनमें जो आए हैं, अगर पहले ढाई ढाई साल महापौर बनेगा क्या कि फिर और किसी उनकी पार्टी तोड़कर ये महापौर, जैसे मेरी पार्टी तोड़कर मेरा ही मुख्यमंत्री बनाया था, वैसे उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे क्या, वो देखना देखने जैसी चीज अभी इंटरेस्टिंग होगी ये बात.
उद्धवजी, एक
मुझे लगता है कि उनकी पार्टी तोड़कर वो महापौर बनाएंगे, भाजपा महापौर बनाएगी.
उद्धवजी, प्रश्न असा आहे की दुबार मतदानासंदर्भात आपण नेहमीच वोकल होतात, तर आपल्यापर्यंत बूथवरनं दुबार मतदानाच्या काही केसेस आल्या का, कंप्लेंट्स आल्या का तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, आणि त्याचं पुढे काय?
काही ठिकाणी आलेले आहेत, अनेक ठिकाणी मतदार यादीतून नावं नसल्याच्या तक्रारी आल्या आहेत. विशेष म्हणजे गणेश नायकांचं नाव नव्हतं, हे मी परवाच्या कालच्या पत्रकार परिषदेत पण बोललो. एका मंत्रिमंडळातल्या मंत्र्याचं नाव मतदार यादीत नसणं, त्याला मतदानाच्या दिवशी केंद्र शोधताना टांगा दुख त्याचे दुखतात, हे फार गंभीर आहे.
उद्धवजी, उद्धवजी, मुंबईमध्ये आता पूर्ण आता युक्त आकडा तुम्हाला गाठला, पण बाकी महानगरपालिकेमध्ये जर बघितलं, मुंबईच्या बाजूच्या पण जिथं दोन हजार आता अलीकडच्या विधानसभा आणि लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला चांगली मतं मिळाली, खासदार आणि आमदारही निवडून आले होते बाहेर,
परभणीमध्ये मिळाले ना चांगली,
बाकी ठिकाणी ठाणे आणि नाशिक
बाकी नाही. म्हणून मी मी काय म्हटलं की जसं काही ठिकाणी जरा एक संभ्रमावस्था आहे, जरूर आहे, हे मान्य करावं लागेल. थोडा संभ्रमाची जी धूळ आहे ती खाली बसल्यानंतर लोकांना खरं आणि खोट्यातला फरक कळेल.
आपण मुंबईवर जास्त लक्ष केंद्रित केलं, बाहेर जास्त फिरला नाही, त्याच्यामुळे ते झालं. तुम्ही आपण गेला असाल तिथे.
हे आहे सत्य, म्हणून मी त्यांची दिलगिरी पण आता व्यक्त केली. जिथे मी जाऊ शकलो नाही तिथे दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की शेवटी ज्या पद्धतीने साधन सामुग्री, याचा अर्थ तुम्हाला कळतो, चा वाटप पलीकडनं झाला, एवढी साधन सामुग्री आम्ही आणू शकत नाही, कारण आम्ही मुळामध्ये ज्या पद्धतीने ते पैसे ओरबाडतायत, महापालिकेची तिजोरी रिकामी करणं, इतर काही गोष्टी करणं, त्या वृत्तीचे आम्ही नाही आहोत.
सर, लेकिन सवाल ये कि जो पूरा एम एम आर रीजन कभी शिवसेना का ही
माईक माईक द्या.
मागे
एम एम आर
मी विचार तुमच्याकडे माहिती, तुम्ही विचारा.
माईक.
एम एम आर रीजन पूरा शिवसेना का कभी बेल्ट रहा है, लेकिन अभी इस वक्त वही हम देख रहे हैं कि जो ठाणा आपका कभी गढ़ था, अभी वहाँ एकनाथ शिंदे की पूरी तरह से सत्ता है, के डी एम सी है, आगे नवी मुंबई नहीं था, लेकिन आगे के डी एम सी था सत्ता।
रहेगा ना, वापस आएगा. देखो ऐसी नहीं नहीं एक एक बात एक बात ऐसे कि जैसे सीजन होता है, पतझड़ तो होती है, फिर से नए पत्ते आते हैं, तो अभी फिलहाल तो कुछ जगह पर पतझड़ हुई होगी, नए पत्ते आएंगे,
नहीं, आपका एक जिक्र ये भी किया कि पहुंच सकते थे आप लोगों लोगों के साथ पहुंच सकते थे आप प्रचार में नहीं पहुंच पाए, ये भी वजह है।
कोपले फिर फुट आएगी <laughs> शाख पर. <laughs> चला,
एक शेवटचा वैभवला विचार.
वैभवशाली विचार आहे बाबा. नमस्कार, जय महाराष्ट्र. अरे वा, धन्यवाद.
हम्म, नवीन I P O. वाह. पहा कशी डोळ्यात चमक आली बे.
लोकसभाच्या नंतर बऱ्याच ठिकाणी ईव्हीएम वर संशय घेण्यात आला. विधानसभेनंतर तर ईव्हीएम हॅक आणि दुबार मतदानावर आक्षेप होता. आता महापालिकेत ज्या पद्धतीनं तुम्हाला मॅन्डेट मिळाला, आता ईव्हीएम बद्दल तुमचं काय मत आहे?
बघा, एका रात्रीत मत काय बदलू शकत नाही. म्हणजे तसं एका रात्रीत मत बदलायचं असेल तर ईव्हीएम वरतीच मत तेही मतदान झालं पाहिजे. त्याच्यामुळे आत्ता आत्ता ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही आढावा घ्यायला लागलेलो आहोत. काही ठिकाणी अनपेक्षित निकाल हे नक्कीच लागलेले आहेत. ज्या पद्धतीचं मुंबईमध्ये वातावरण होतं, तुम्ही स्वतः अनुभव केलेला आहे, एक लाट वाट होत होती, म्हणजे मतदान एकतर्फी होईल असं चित्र याही वेळेला होतं, विधानसभेच्या वेळेला होतं. पण एका गोष्टीचं मला जरा एक गंमत वाटते की मतदान झाल्याबरोबर एक्झिट पोल जे यायला लागले, असे एक्झिट पोल घेणारी लोक मला तरी कुठे काही दिसलेले नाहीत. म्हणजे एक्झिट पोल कोणत्या पक्षाच्या कार्यालयातून दिले गेले का? आणि बरोबर आकडे त्याच्यानंतर जणू काही सकाळी सकाळ जशी मतदानाला सुरुवात झाली, मतपेट्या उघडण्याच्या आधीच तिथले आकडे जाहीर व्हायला लागले. हे कसे काय कळले होते? म्हणजे मतपेट्या म्हणजे मी आम्ही फोन करत होतो, नाही साहेब अजून आमच्या मतपेट्याच उघडलेल्या नाही आहेत. अरे पण टीव्हीवर दाखवत आहेत तर नाही. आणि नंतर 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 बघतो तर थोडं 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 वेगळं व्हायला लागलं. त्याच्यामुळे हे सगळं अनाकलनीय हा विषय आहेच. बरं, यावेळेला व्हीव्हीपॅट काढली गेली, म्हणजे एक एक गोष्टी तुम्ही जास्तीत जास्त गूढ करत चाललेला आहात. आणि हा एक मूळ जो आमचा आक्षेप आहे की बॅलेट पेपरवरती मतदान का व्हायला पाहिजे, कारण मी मतदार आहे, लोकशाहीमध्ये माझ्या मताला ही अमूल्य किंमत आहे. माझं मत हे कुठे जाते ते शेवटपर्यंत कळण्याचा माझा अधिकार तुम्ही हिसकावून घेतलेला आहात. आता त्यावेळेला मला ते असं झू मध्ये जसं एखादा प्राणी दाखवत तशी माझं त्या व्हीव्हीपॅटवरती रिसिप्ट दाखवत होता, तर ती पण नाही दाखवत. म्हणजे तुम्ही त्याच्यापेक्षा मग, आणि त्याच्यानंतर ज्या पद्धतीने मुंबईमध्ये गुंडागर्दी करून अर्ज मागे घ्यायला लावत होते, मग निवडणूक पुढे आता ईव्हीएम पण नाही राहणार, डायरेक्ट डिक्लेअर होतील. हा, तर त्याच्यामुळे आम्ही आमचं काही मत अजून बदललेलं नाही. काही ठिकाणी जिकडे संशय आहे तिकडे संशय आहे, आणि त्याच्याबद्दल सुद्धा जेव्हा आमच्या हाती काही लागेल तेव्हा आम्ही बोलू. ठीक आहे, सगळ्यांना धन्यवाद.
सर, एक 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 सर सर एक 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 शेवटचा शेवटचा सर, एक काळ असा- सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की भाजप मुंबईमध्ये वाढली कशी.
हा, नाही आता नको, चल.
एक काळ असा होता की काँग्रेसचे खासदार बाळासाहेबांच्या मदतीशिवाय निवडून येत नव्हते. मुरलीधर असतील, गुरुदास कामत असतील, सुनील दत्त असतील. मग त्यानंतर आता म, कुठंतरी अं, नेतृत्व कुठंतरी आपल्या पण काही चुका झाल्या का? भाजप एवढी मोठी विस्तारली मुंबईमध्ये?
नाही, त्यांना जाऊ दे, जास्त शब्दात काही मी विचित्र बोलत नाही, पण त्यांना त्यावेळेला मी जे हे मी भाषणात बोललोय की बाळासाहेबांनी त्यांना जर का तेव्हा दोन घास भरवले नसते तर भाजपाचा राजकारणात कुपोषणाने तेव्हाच बळी गेला असता. चला, सगळ्यांना.